माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा मोठा चुरशीचा रणसंग्राम आता पाहायला मिळत आहे. आता सात वाजलेले आहेत, परंतु कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाहीत. आपल्याबरोबर काही पत्रकार बसलेले आहेत, स्थानिक पत्रकार आहेत. आपण त्यांच्याकडून काही जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. नमस्ते सर, काय सांगताल? सात वाजलेत आणि आतापर्यंतच्या निकालाच्या बाबतीत काय आपल्याला सांगता येईल?
अ, आतापर्यंत जो निकाल लागलेला आहे त्यामध्ये अजितदादा जे आहेत ते अबवर्ग प्रतिनिधी म्हणून निवडून आलेले आहेत. अ, मात्र इतर जे उमेदवार आहेत त्यांचं अधिकृत निकाल अद्याप बाहेर आलेला नाही किंवा जे कॅटेगरीतले आहेत, मग इतर मागास प्रवर्ग असतील, अ, इतर अनुसूचित जाती जमाती असेल किंवा महिला प्रतिनिधी असतील किंवा इतर जे पाच कॅटेगरीमधले लोक आहेत त्यांचा निकाल जो आहे तो अद्याप अद्याप हाती आलेला नाही. आता ट्रेंड जरी नीलकंठेश्वर पॅनलच्या बाजूचा असला तरी मतमोजणी आहे जी ती एकच फेरी पूर्ण झाली आहे. एक फेरी जी आहे ती दहा वाजेपर्यंत चालेल आणि दहा नंतर दुसऱ्या फेरीला अ, सुरुवात होईल असं निवड
म्हणजे पहिल्या फेरीचा निकाल यायला जवळजवळ दहा वाजता.
हा, पहिल्या फेरीचा निकाल म्हणजे आता फक्त अ, जी मतपत्रिकेवरची कॅटेगरीतले मतदान आहे त्यांचं मोजून झाले. अजून जे अवर्ग प्रतिनिधी आहेत त्यामधले सगळे सहा गट आहेत, त्या सहा गटांची मतमोजणी होणार आहे. म्हणजेच पहिला निकाल जो आहे, पहिली फेरी आहे ती दहा वाजता पूर्ण होईल आणि दहा वाजल्यानंतर जेवणानंतर दुसऱ्या फेरीला सुरुवात होईल आणि ते जवळपास पहाटे पाच सहा वाजतील असं निवडणूक निर्णय अधिकारी सांगतात. पण आता सकाळपासून जर ट्रेंड घेतला आपण लक्षात तर नीलकंठेश्वर पॅनल कुठेतरी बाजी मारताना पाहायला मिळतंय आणि महिला प्रतिनिधीमध्ये सहकार बचाव पॅनलची एक महिला आहे सुमन कोकरे, अ, त्या लीडवर दिसत आहेत, आघाडीवर दिसत आहेत. म्हणजे अ, महिला प्रतिनिधीमध्ये क्रॉस वोटिंग मोठ्या प्रमाणावरती झालेलं दिसतंय पहिल्या फेरीमध्ये तरी किमान, आणि त्याचा फटका नीलकंठेश्वर पॅनलला बसेल. कदाचित नीलकंठेश्वर पॅनलची एखादी महिला हे, अ, पराजित होऊ शकते.
यांचं म्हणणं असं येतंय की अं, नीलकंठेश्वर पॅनलची आघाडी वाटतीये. आपलं मत काय येते? आपण स्थानिक मध्ये असता, काय वाटतंय आपल्याला?
अ, नीलकंठेश्वर पॅनलच्या जवळपास सात उमेदवारांनी आघाडी घेतली आतापर्यंत. अ, जसं दादांनी सांगितलं की ज्या जे इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जाती हे जे प्रवर्ग आहेत यांची मतमोजणीची प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे ती पूर्ण झालेली नाही. मात्र या जर आपण ट्रेंड पाहिला तर साधारणतः बऱ्यापैकी नीलकंठेश्वर पॅनलला आता आघाडी मिळाल्याचं दिसतंय. अ, महिलामध्ये मात्र चुरशीचा सामना बघायला मिळतोय की सहकार बचाव पॅनलची एक महिला आघाडीवर आहे. सायमल्टेनियसली दुसऱ्या बाजूला अवर्ग मतदार जे आहेत त्यांची पण मोजणीला सुरुवात झाली. काही टेबलची मी माहिती घेतली, पंधरे असेल, माळेगाव असेल, अशा काही ठिकाणी क्रॉस वोटिंग खूप मोठ्या प्रमाणात बघायला दिसते. दोन कोकरे आघाडीवर आहेत, कुठं दोन तावरे आघाडीवर आहेत. त्यामुळं निकाल काय होईल ते सांगता येत नाही, परंतु क्रॉस वोटिंग मोठ्या प्रमाणे होताना दिसते. दादांनी सांगितलं होतं, अजित दादांनी, की क्रॉस वोटिंग कुणी करू नका. मात्र थो- पहिल्या फेरीमध्ये थोड्याफार प्रमाणात क्रॉस वोटिंग बघायला मिळते.
नीलकंठेश्वर पॅनलची आघाडी अजितदादांनी चेअरमन पदाचं नाव घोषित केलंय, यामुळे होऊ शकते असं वाटतंय का आपल्याला?
हा, मला निश्चितच वाटते की ज्यावेळेस अजितदादांनी सगळी सूत्र आपल्या हाती घेतली, स्वतःचं नाव चेअरमन म्हणून घोषित केलं, तो खूप मोठा इम्पॅक्ट होता आणि त्यामुळे लोकांना थोडा विश्वास वाटतोय. लोकांनी जे मतदान केले ते दादांकडे बघून केल्याचं प्रथम दर्शनी जाणवते. त्यामुळे दादांनी जी प्रचाराची सूत्र हातात घेतली होती, स्वतः रणांगणात उतरून दादांनी सगळी निवडणूक जवळून पा- पाहिली होती, त्यामुळे थोडाफार, थोडा नाही तर जास्त परिणाम या होताना दिसतोय आणि त्यामुळे नीलकंठेश्वर पॅनलची बाजू सुद्धा स्ट्रॉंग होताना दिसते.
काय वाटतंय तुम्हाला, क- कोकरे आडनावाच्या दोन महिला अं, अशा आघाडीवर वाटत होत्या आणि दुसऱ्या महिला पिछाडीवर वाटत होत्या, त्यामुळे थोडस आडनावाचा फायदा वाटत होता त्यांचा?
अ, नक्कीच या निवडणुकीमध्ये जातीय समीकरण जे आहेत ते अ, पाळलेले आहेत, लोकांनी तपासलेले आहेत. अ, मात्र तुम्ही जसं म्हणताय की नीलकंठेश्वर पॅनलची महिला पिछडीवर आहे, तर आत्ता पुन्हा एकदा सांगतो की निम्मत मज- मतदान जे आहे ते मोजून झालेलं आहे. जवळपास दहा हजारांपेक्षा जास्तीचं मतदान मोजणं बाकी आहे आणि जसे जसे निकाल हाती येतील, जसे जसे गट अ, जे मुख्य गट आहेत सहा, त्या गटातलं मतमोजणी सुरू होईल तेव्हा कदाचित हे ट्रेंड बदलू शकतील. आता जरी अ, कोकरेताई पुढे वाटत असतील, कदाचित त्या पिछडीवर पण येऊ शकतात, कारण अ, जातीचं समीकरण तर पाळले त्या लोकांनी, आडनावांचं आडनावं बघितलेले आहेत, अ, पै पाहुणे बघितलेले आहेत. विशेषतः या भागामध्ये धनगर समाजाचं धनगर समाज अ, धनगर बहुल गावं आहेत, त्या गावांमध्ये दत्तात्रय भरणे यांना देखील अजितदादांनी मैदानात उतरवलेलं होतं आणि त्यामुळे कुठेतरी फायदा होत पाहायला मिळेल. अ, पण आता जसं सांगितलंय की हा निम्मा निकाल आहे, अजून दहा वाजेपर्यंत मतमोजणी ही पहिल्या टप्प्याची होणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यानंतर दहा वाजल्यानंतर दुसऱ्या टप्प्यातली, म्हणजे हे अ, मतदानाचे ट्रेंड आहेत ते बदलू शकतात. अंतिम निकाल क्रॉस वोटिंगमुळे काहीही लागू शकतो.
पूर्ण अ, जवळून निवडणूक बघितली आपण, पूर्ण अ, यामध्ये आठ दहा दिवस आपण पूर्ण बघितले, कार्य केले आपण बघितले, सगळे गावाची पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे. निळकंठेश्वर पॅनलची आघाडी याकडं कसं विश्लेषण करावं?
अजितदादांची यंत्रणा, त्यांनी शब्द दिलता म्हणजे वापरला होता हे शब्द की सर्व यंत्रणा वापर करणार, त्याचा सर्व यंत्रणा वापर झालेला आहे. शेठ लोक तसेच उद्योजक लोकांनी बऱ्यापैकी धनशक्ती जोरात वापर झालेला आहे अशी चर्चा आहे. जसं दिसतंय पण त्यांचाच विजय होणार आहे. विरोधात फक्त चार ते पाच सीटं लागणार. चार सीटाची माझी गॅरंटी आहे, चार सीट विरोधात लागतील अशी चर्चा पण आहे आणि तसं वातावरण आहे.
पूर्ण ट्रेंड जर बघितला तर निळकंठेश्वर पॅनलच्या बाजूने दिसतोय असा. आता सभासदामध्ये क्रॉस वोटिंगची जी चर्चा होती, क्रॉस वोटिंग फक्त माळेगाव कारखान्यात होतंय असं लोकांच्या म्हणण्यात नाही येते, त्याबद्दल काय?
क्रॉस वोटिंग होतंय, काय झालं, समाज पण बघितलं जातोय लोकांकडून, समाज बघतात, परत बेटाचं राजकारण बघतात, त्यामुळे क्रॉस वोटिंग होतंयच होणार.
काय वाटतंय का हा ट्रेंड कायम राहील असं वाटतंय?
कायम राहणार. नीलकंठेश्वर पॅनल निवडून येणार, यांची चार पाच सीट येणार विरोधात.
आत्ताचे सात वाजलेले आहेत. पहिल्या फेरीचा निकाल यायला रात्रीचे दहा वाजतील आणि तिथून पुढं अं, काही फेऱ्यांचा निकाल येणं अं, बाकी आहे. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, बारामती.